दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या बहुतेकांच्या घरी आपण झाडं लावतो आणि त्याला फळं येण्याची किंवा फुलं येण्याची आपण बरीच वाट बघतो. आपण जे ते जिवंत राहावे म्हणून आपण त्यांना पाणी टाकतो, आपण खत टाकतो, त्याला चांगल्या ठिकाणी ठेवतो आणि तरी काही झाडांना फळं किंवा फुलं येत नाहीत, काही झाडांनाच फळं फुलं येतात. आणि ह्या ठिकाणी आपण खूप त्यावेळेस वाट बघतो. आम्ही आमच्या घरी एकदा आंब्याचं झाड लावलं होतं <clears throat> आणि ते आंब्याचं झाड बरंच मोठं झाल्यानंतरसुद्धा त्याला फळं येत नव्हती. आम्ही त्याला खत टाकलं, आम्ही त्याला रोज आम्ही त्याला पाणी टाकायचो, परंतु त्याला फळं येत नव्हती. आणि नंतर आम्ही हळूहळू विचार केला की एक दिवस हे झाड आपण कापून टाकूया आणि त्याच्या जागी आपण दुसरं झाड लावूया, असा आम्ही विचार केला. परंतु एक दिवस अचानक त्या झाडाला आंबे आलेले आम्हाला दिसले आणि आम्हाला खूप आनंद झाला की इतक्या वर्षांनी त्या झाडाला आंबे आले. आणि आम्ही त्या ठिकाणी वाट बघत होतो किंवा मध्ये एक असा पण विचार आला होता की हे झाड आपण तोडून टाकू. आपल्या आध्यात्मिक जीवनाचं सुद्धा असंच आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला असं वाटतं की आमचं आध्यात्मिक जीवन वाढत नाही आहे, त्यामध्ये काहीच वाढ होत नाही आहे. आणि आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आम्ही विचार करतो त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आमची आध्यात्मिक वाढ होऊ देत नाही. त्यामध्ये आमचं जगिक जीवन असो किंवा आमचे वादविवाद असो किंवा आमचं देवाचं जे वचन आहे ते आम्ही रोज नाही वाचत आहे, हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. आमचं रोजचं आमच्या कामामध्ये आम्ही इतके बिझी होऊन जातो की आम्हाला देवाच्या वचनाकडे वळण्यासाठी वेळ मिळत नाही. आणि अशी अनेक कारणं आम्हाला समजतात की ज्यामुळे आम्हाला वाटतं की आमची आध्यात्मिक वाढ होत नाही आहे. परंतु लक्षात ठेवा की जे देवाचे सेवक आहेत, जे तुमचे जवळचं कोणतरी आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करा, त्यांच्याबरोबर बोला, त्यांचा सल्ला घ्या आणि त्याद्वारे तुमचं हळूहळू आध्यात्मिक वाढ होऊ द्या. बघा, देव धीराने वाट बघत असतो. तुम्हीही धीर धरा, आपणही धीर धरूया. चिकाटी सोडायची नाही आहे. पवित्र आत्म्याला आपलं कार्य करू द्या. विश्वासाने एक एक पाऊल पुढे टाकत जा आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या वाढीसाठी. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, गलतीकरांस पत्र ह्याचा 6वा अध्याय 9वं वचन, Galatians chapter 6 and verse 9. चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.